नमस्कार, Rajay's Recipes आपलं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, रात्रीच्या वेळी जेवणामध्ये कधीकधी आपल्याला नुसताच भात खावासा वाटत असतो, पण मग तो नुसता भात खायचा किंवा नुसतं आमटी भात, वरण भात, त्याच्याऐवजी थोडासा भाज्या घालून त्याचा काही वेगळा प्रकार केला तर तो जास्त इंटरेस्टिंग वाटतो आणि तो तितकाच चवीने खाल्लाही जातो. तर आता आपण हा भात काय आहे तो बघू आणि त्यासाठी घेतलेलं साहित्य काय आहे तेही पाहू. यासाठी लागणारं साहित्य: बासमती तांदूळ पाऊण वाटी आणि साधारण 2-3 चमचे तुरीची डाळ, मिक्स भाज्या, यामध्ये बटाटा, फ्लॉवर, गाजर, ढोबळी मिरची, कांदा जरा मोठे तुकडे केलेले, गाजर, टोमॅटो, अजून तुम्हाला ज्या आवश्यक वाटतील त्या भाज्या घ्यायच्या. आलं आणि लसूण त्याचे मोठे तुकडे, थोडेसे खडे मसाले, याच्यामध्ये लवंग, दालचिनी, वेलदोडा आणि थोडंसं तमालपत्र आणि हे ग्रीन पीस. आणि हो, हा भात मात्र साजूक तुपात करायचा आहे, त्यामुळे त्याची फ्लेवर खूपच छान होते. ॲडिशनल म्हणून फक्त हळद तिखट ते तर नेहमीच आहेच आहे. तर आता बघूया हा भात कसा करायचा ते. तर सर्वप्रथम कुकरमध्ये 2 चमचे मोठे साजूक तूप घेऊन ते जरा तापलं की त्याच्यामध्ये हे सर्व खडे मसाले आपण घालणार आहोत. खडे मसाले जरा तडतडले, ते तडतडू द्यायचे म्हणजे त्याची फ्लेवर चांगली उतरते. खडे मसाले चांगले तडतडले, आता त्यामध्ये आलं लसणाचे तुकडे आणि कांद्याचे मोठे तुकडे प्रथम घालायचे आणि ते थोडंसं परतून घ्यायचं. भाज्या परतताना त्याचा असा मस्त सुंदर वास सुटलेला असतो, कारण यामध्ये आपण हा भात साजूक तुपामध्ये करतोय. अगदी लाईट चवीचा हा भात आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये फारसे काही आपण मसाले वापरणार नाही आहोत. कांदा ट्रान्सल्युसंट झालेला आहे, तो झाल्यानंतर आपण आता हे सर्व भाज्या यामध्ये एकदमच घालणार आहोत. भाज्या चांगल्या हाय फ्लेमवर परतून घ्यायच्या. असेही आपण हे कुकरमध्येच करणार आहोत, त्यामुळे त्या वाफेवर शिजतील सुद्धा, पण थोड्याशा परतल्या म्हणजे त्याचा फ्लेवर सगळे त्यामध्ये उतरतात.
ह्याला आपण मोहरीची किंवा कसली फोडणी घालत नाही होत. खडे मसाले घातले तुपामध्ये, थोडीशी हळद, अगदी थोडं तिखट आणि चवीपुरता गरम मसाला. फार तिखट करायचा नाही आपल्याला हा. सर्व भाज्या हाय हीटवर परतून झाल्या. आता हा तांदूळ घेतलाय, हा पाऊण वाटी आहे आणि 2-3 चमचे तुरीची डाळ आहे. आपल्याला भात कितपत मऊ किंवा मोकळा पाहिजे त्याप्रमाणे यात पाणी घालायचं. अगदी 2 मिनिटं परतून घ्यायचं, गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये साधारण 2 ते 2.25 वाट्या पाणी घालायचं. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलाय त्याच वाटीने 2 ते 2.25 वाट्या पाणी घ्यायचं, कारण भात, डाळ आणि भाज्या हे सगळं व्यवस्थित शिजलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटी चवीप्रमाणे मीठ. हे नीट सगळं मिक्स करायचं. कुकरला झाकण लावायचं, गॅस मोठा करून त्याच्यात 2 शिट्ट्या होऊन द्यायच्या. अगदी लाईट चवीचा छान मोकळा आणि मऊ भाताचा हा प्रकार तयार आहे. आपण बघू शकता केवळ 2 शिट्ट्यांमध्येच हा मऊ आणि मोकळा भात भाज्यांसह तयार आहे. तो आपण आता त्याचं प्लेटिंग करून घेऊ. त्याच्यावर पुन्हा एकदा तुपाची धार घालू, थोडा सजळ हात ठेवायचा आणि थोडीशी कोथिंबीर. अशा रीतीने हा भात तयार झालाय. तुम्हीही करून बघा, एन्जॉय करा आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर ती लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.